नमस्कार, माझी सखी सोबती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण nagdiwali म्हणजेच nagdive हे काय असतात किंवा मग नागदिव्यांची पूजा कशा पद्धतीने केली जाते याविषयीची पौराणिक अशी माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नागदिव्यालाच nagdiwali हा सण म्हटला जातो. nagdive हा मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला साजरा केला जाणारा हिंदू सण आहे. या दिवशी नाग प्रतिमेची पूजा करायची व घरात जेवढे पुरुष आहेत त्यातील प्रत्येकाच्या नावाने एक एक पक्वान्न किंवा मग मिठाई तयार करावी आणि त्यावरती तुपाचा दिवा लावण्याची प्रथा महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आहे. हा दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक व नाग हे आपल्या कुलाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक असल्यामुळेच या दिवशी नागदिव्याला खूप महत्त्व आहे. या मूळ पुरुषाच्या कृपेनेच आपल्या घरातील पुरुषांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून हा सण साजरा केला जातो. तर यावर्षी म्हणजेच 2024 यावर्षी 6 डिसेंबर म्हणजेच वार शुक्रवार 2024 या दिवशी नागपंचमी किंवा मग मार्गशीर्ष पंचमी आलेली आहे आणि याच दिवशी nagdiwali किंवा nagdive यांची पूजा संध्याकाळी किंवा सायंकाळी केली जाते. तर स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे शुक्ला मार्गशिरे पुण्यश्रावणे याच पंचमी स्नानदान बहुरफला नागलोक प्रदायनी असं वचन स्कंद पुराणात आहे. त्याच वचनानुसार श्रावण शुद्ध पंचमीप्रमाणे जर आपण मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला सुद्धा नागदेवतेची पूजा केली किंवा मग एकभुक्त व्रत केलं तर त्याचं फळ आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळतं. आता ही nagdiwali किंवा नागदेवाची पूजा कशा पद्धतीने केली जाते तर nagdiwali हा मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला संध्याकाळी पूजला जाणारा एक सण आहे. तर त्या दिवशी घरामध्ये बाजरीची किंवा मग ज्वारीची किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि बाजरीचे किंवा मग पुरणपोळीचे नागदिवे बनवले जातात. तर हे अगदी गोलाकार दिवे असतात आणि त्यामध्ये आपण तूप घालून यावरती वात ठेवली जाते. तर काही विभागामध्ये प्रत्येक पुरुषाच्या नावाने एक किंवा काही ठिकाणी 2 किंवा काही ठिकाणी 5 तर काही ठिकाणी प्रत्येकाच्या नावाने 16 दिवे बनवले जातात. त्यावरती डाळ भात पुरण किंवा मग काही ठिकाणी खपल्याची खीर केली जाते आणि त्यावरती हरभऱ्याची भाजी लावून हा दिवा सजवला जातो आणि त्यावरती तुपाची वात लावली जाते. तर त्या प्रत्येक घरच्या पुरुषाच्या किंवा मग मुलाच्या नावाने जन्मल्या वर्षापासूनच हा सण करण्याचा रिवाज आहे. तर प्रत्येकाच्या नावाने जी मिठाई पहिल्या वर्षी पूजली जाते तर तीच मिठाई पुढे प्रत्येक वर्षी पूजली जाते. यावरती तुपाचा दिवा लावला जातो आणि याची यथासांग पूजा केली जाते. काही ठिकाणी याच दिव्यांनी घरातील लहान मुलांना आणि पुरुषांना ओवाळण्याची सुद्धा प्रथा आहे. तर हा एक पारंपरिक किंवा मग पौराणिक सण आहे, यालाच नागदिवे असे म्हणतात. आणि यावर्षी हे नागदिवे 6 डिसेंबर म्हणजेच वार शुक्रवार 2024 या दिवशी आलेले आहेत. तर हे नागदिवे पूजन करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर लाभावं आणि आपल्या घरातील मूळ पुरुषांना दीर्घायुष्य लाभावं यासाठीच हा सण पूजला जातो. तर काही ठिकाणी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो किंवा काही ठिकाणी डाळ भात, वरण भात किंवा भाजी चपाती, तर काही ठिकाणी पुरणपोळीचा खास नैवेद्य बनवला जातो. तर अशा पद्धतीने अतिशय पारंपरिक पद्धतीने हे दिवे पूजले जातात. संध्याकाळी हे दिवे पूजन झाल्यानंतर यावरती एक चमच्याच्या साहाय्याने काजळी धरली जाते आणि त्यामध्ये गाईचं शुद्ध तूप घालून त्याचं अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने काजळ बनवलं जातं आणि ते काजळ जर आपण नागदिव्यांच्या रात्री प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये घातलं तर पुढच्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशीपासनं प्रत्येकाला नवीन दृष्टी येते अशी यामागची धारणा आहे. म्हणूनच नागदिव्याला खूप महत्त्व आहे. नागदिवे हे चंपाषष्ठीच्याच दरम्यान येतात, तर त्याला नागदिव्याची सट असं सुद्धा म्हटलं जातं आणि विशेषतः हा ग्रामीण भागामध्ये पूजला जाणारा अतिशय महत्त्वाचा सण आहे. प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे, प्रत्येकाच्या चालीरीतीप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा होतो. तर ही संपूर्ण नाग दिवाळीची किंवा मग नागदिव्यांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.